नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे याची मला जाणीव आहे, तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण हा आपल्यासाठी संपूर्ण भारत देशासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि महाराष्ट्रासाठी विशेष करून महत्त्वाचा आहे. तर चला पाहूया आपली महत्त्वाची आजची बातमी. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, शासनाने घेतला मोठा निर्णय, लागू केली नवीन नियमावली, या तारखेपासून लागू होणार. या संदर्भामध्ये नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या क्षणाची देशभरातील मोठी बातमी, भारत सरकारने लागू केले नवीन दहा निर्णय, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून शासन नियमावली सविस्तरपणे पुढील प्रमाणे पाहूया. नवीन नियमावलीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया सविस्तर. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून देशात दहा नवीन नियम मोठ्या प्रमाणात सरकारने बदलले आहेत. या नियमात बदल संपूर्ण भारतीयाच्या जीवनावर महत्त्वपूर्ण परिणाम होणार आहे. ईपीएस पासून तर चेक क्लिअरिंग बाबत, बचत खात्याबाबत, व्याज दराबाबत अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. संपूर्ण देशात दहा नियम लागू केले आहेत. संपूर्ण देशात एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हे नियम लागू होईल. जे दहा नियम खालील घटकावर आधारित असेल: पेन्शन बाबत, गॅस दराबाबत, रेशन कार्डाबाबत, सिम कार्डाबाबत, लाईट बिल बाबत, त्यानंतर पेट्रोल बाबत, शेतकऱ्यांच्या संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात, एस बी आय बँकेच्या संदर्भात, पोस्ट ऑफिस बँकेच्या संदर्भात. वरील हे दहा बाबीवर संदर्भात एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून दहा नियम कार्यान्वित केले आहेत. एकशे चाळीस कोटी लोकांना म्हणजेच जनतेला याचा मोठा फटका बसणार आहे. पेट्रोल व डिझेल संदर्भातला पहिला निर्णय पहा. डिझेल आणि पेट्रोल संदर्भात प्रत्येक कंपन्या महिन्याच्या शेवटी पूर्ण संशोधन करून रेट बदलत असतात. संशोधन करून त्यांची भाव वाढत असतात. पेट्रोल आणि डिझेल यांचे दोन महिन्यानंतर नक्कीच कमी होणार आहे असला दावा सरकारने केला आहे. पेट्रोल आणि डिझेल संदर्भात आनंदाची बातमी आपणास ऐकायला लवकरच मिळणार आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होणार आहे. त्यानंतर आधार कार्डाबाबत जाणून घ्या. प्रत्येक शेतकऱ्याने चौदा सप्टेंबर पूर्वी तुमचे आधार कार्ड अपडेट करून घेणे आवश्यक आहे, अन्यथा चौदा ऑक्टोबर नंतर तुम्हाला पैसे लागू शकतात. चौदा ऑक्टोबर पर्यंत जे काय आहे ते याबाबत निशुल्क एक रुपया न भरता अपडेट करून मिळेल चौदा सप्टेंबर पर्यंत. त्यानंतर पैसे मोजावे लागतील. रेशन कार्डा संबंधित नियम, रेशन कार्ड संबंधित काही महत्त्वाचे नियम आहेत. त्याचबरोबर आधार कार्ड संबंधित काही महत्त्वपूर्ण नियम आहेत. लाडक्या बहिणी बाबत मोठे बदल झाले आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात मोठे बदल झाले आहे. या व्हिडिओच्या अंतर्गत आपण माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी घोषणा केली आहे. या नवीन नियमामुळे देशातील सर्व महिला पुरुषांना आनंदित केले आहे. विशेष करून वय वर्ष अठरा वरील सर्व व्यक्तींना दोन मोठ्या आनंदाच्या बातमी मोठ्या आहेत. त्यामुळे महिला आणि पुरुषांसाठी मोठी खुश खबर देणाऱ्या बातम्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घोषणा करून आनंदित केले आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड संदर्भात सुद्धा मोठी घोषणा आहे. जर नागरिकाजवळ पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल तर आनंदाची बातमी दिली आहे. त्या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नागरिकांना त्यांच्या नियमांचा फटका बसणार आहे आणि कोणत्या निर्णयाच्या संदर्भात दिलासा मिळणार आहे, कोणत्या वस्तूची भाववाढ होणार आहे याची सुद्धा माहिती शासनाने घोषणा केली आहे. भाववाढ प्रत्येक महिन्याच्या शेवटी जीवनावश्यक वस्तूच्या दरात भाववाढ होत असते. त्यामुळे सरकारने आता एक मोठा बदल केला आहे. काही वस्तूचे भाव वाढणार तर काही वस्तूचे स्वस्त होणार. यामुळे देशातील एकशे चाळीस कोटी लोकांना आनंद आणि दिलासा मिळणार. त्याचबरोबर काही व्यक्तींना धक्कादायक बातमी सुद्धा शासनाने लागू केली आहे. याचा परिणाम हमखास जनतेवर झाल्याशिवाय राहणार नाही. एकूण एक बदल महत्वाचा, एकूण दहा बदल महत्वाचे आहे. दहा बदलापैकी तीन नियम अत्यंत महत्वाचे आहे. त्यामध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. या तीन नियमाच्या बदलामुळे भारतीय शेतकरी आणि महिला आनंदित होणार आहे. रेशन कार्डाबाबत, रेशन कार्डासाठी आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या कुटुंबात पिवळे आणि केसरी रंगाचे रेशन कार्ड आहे अशा कुटुंबांना एक महिन्याचे गहू तांदूळ एकत्र घेतले तर अशा कुटुंबांना आता दोन नियम या ठिकाणी लागू केले आहे. इथून पुढे तुम्हाला पिवळ्या आणि केसरी रेशन कार्डावर स्वस्त धान्य दुकानातून तुम्हाला ते मोफत तांदूळ आणि गहू मिळत आहे, शासनाकडून दिले जात आहे. या योजनेतील पंचवीस कोटी जनतेकडे पिवळे आणि केसरी रंगाचे कार्ड होते. त्यातून एकूण लाभार्थी आता ऐंशी कोटी होते. ऐंशी कोटी पैकी पंचवीस कोटी लाभार्थ्यांना पिवळी आणि केसरी रंगांची रेशन कार्ड वगळण्यात आले आहेत. असा सरकारकडून मोठे अपडेट पुढे आले आहे. स्वस्त धान्य दुकानातून मिळणाऱ्या वस्तू मोठ्या फसवेगिरीच्या होतात. त्यामुळे आता सरकारने काही रेशन कार्डाबाबत बदल केले आहेत. त्यामुळे जुने आणि पिवळे रेशन कार्ड सरकारने रद्द करून आता तुम्हाला नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी एक नवीन अर्ज भरून सबमिट करावा लागेल. आणि पावसाळा असल्यामुळे तीन महिन्याचे रेशन धान्य एकत्रच मोफत दिले, मात्र या नियमात बदल करून नवीन रेशन कार्ड प्राप्त करणे आवश्यक आहे. जर तुम्ही अर्ज सादर केला नसेल तर तुम्हाला घोष अपात्र घोषित करण्यात येईल व सर्व सवलती बंद करण्यात येईल. रेशन कार्डासाठी आनंदाची महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला स्वस्त धान्याच्या साठी रांगेत उभे राहून त्रास सहन करण्याची गरज नाही, धान्य मिळावे लागत नाही. आता याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक योजना आणली आहे. मंत्रिमंडळाची एक बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामध्ये पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबांना आता गहू आणि तांदूळ घरपोच देण्याची व्यवस्था सरकारने केली आहे. ही सुविधा प्राप्त करण्यासाठी रेशन कार्ड धारकांना एक अर्ज करावायचा आहे. तुमच्याकडे महत्वाचे दोन कागदपत्रे असणे आवश्यक आहे. एक आधार कार्ड महत्वाचे आहे आणि तुमचं रेशन कार्ड जुनं महत्वाचं आहे, तर तुम्हाला घरपोच घरी मिळतील. गणपती उत्सव मध्ये शेतकऱ्यांना आता आनंदाचे वाटप म्हणून एक सप्टेंबर पासून मिळणार आहे. आनंदाचा शिधा ही एक ऑक्टोबर पासून जो वाटप होणार आहे, ज्या माध्यमातून एक पॉकेट वाटप करण्यात येईल. शंभर रुपये किमतीला ते पॉकेट विकत घ्यावे लागेल. या पॉकेटमध्ये एक किलो रवा, एक किलो हरभरा डाळ, एक किलो साखर, एक किलो तेल, गोडे तेल यांचा समावेश आहे. त्यांचे वाटप एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर च्या कालावधीत चालणार आहे. यासाठी जवळपास एक लाख छप्पन हजार दोनशे एक्कावन्न कोटी रुपयाची तरतूद केंद्र सरकारकडून करण्यात आली. आणि तुमचे पिवळी आणि रेशन कार्ड असेल तर पंधरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही आनंदाचा शिधा घेऊ शकता, त्या पुढे घेता येणार नाही. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. शेतकऱ्यांच्या मध्ये महिलामध्ये नमो शेत शेतक शेतकऱ्यांसाठी पुढील महिन्यामध्ये एक नमो शेतकरी सन्मान योजना निधीचा सातवा हप्ता अदा करण्यासाठी शासन निर्णय घेण्यात आला आणि तो वितरित करण्यात आला. यामध्ये पहिल्या टप्प्यात चौदा जिल्ह्यांना अनुदान देण्यात आले. नमो शेतकरी योजनेमध्ये खालील जिल्ह्यांना पहिला हप्ता देण्यात आला. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, बुलढाणा, अकोला, परभणी, जालना, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना सातवा वेतन आयोग सॉरी या जिल्ह्यांना सातवा हप्ता शेतकरी योजनेअंतर्गत मिळाला आहे. दूध व्यवसाय, जर तुम्ही शेतकरी असाल, दूध व्यवसाय करत असाल तर तुम्हाला व्यवसायासाठी शासनाकडून अनुदान देण्यात येणार आहे. दुधाचा व्यवसाय असेल तर तुम्हाला तीस सप्टेंबर पर्यंत दूध व्यवसायासाठी अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान प्रति पाच लिटर प्रमाणे असणार आहे. यासाठी पशुधन ट्रॅकिंग करणे, त्याचबरोबर माहिती भरणे सक्तीची आहे. पहिल्या टप्प्यातील अनुदान दूध वाटपापासून जे वंचित राहिले ते वीस हजार शेतकऱ्यांना आता अनुदान दिले नाही, ते तीस सप्टेंबर पर्यंत देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्याच्या घरात जर कुणी बारावा वर्ग शिकत असेल किंवा एक डिग्री साठी शिक्षण घेत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या मुलांना मुख्यमंत्री युवा कार्यक्रम अंतर्गत तुम्हाला प्रति महिन्याला दहा किंवा बारा हजार पैकी तुमच्या शिक्षणानुसार जे आहे ते मानधन मिळेल. कर्ज, आता शेतकऱ्यांकडून कर्जाच्या बाबतीत तीन लाख पर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले आहेत आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकार कर्जमाफी बाबत सहानुभूती असल्याचा दावा करून सरकारकडून करण्यात आला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या मार्फत ही वाटाघाटी करून तीन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनाच्या संदर्भामध्ये लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता त्यांना आलेला आहे. ज्यांना हा चौदावा हप्ता आला नसेल तर त्या त्यांना सप्टेंबर मध्ये तो लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे आणि निःशुल्क एक रुपया न घेता अपडेट करून मिळेल चौदा सप्टेंबर पर्यंत. सिम कार्ड बाबत महत्वाचे बाबत, प्रत्येक घरात व्यक्तीकडे मोबाईल जण प्रत्येक जण वापरत असतो. मोबाईल जीवन जगू शकत नाही, म्हणजे व्यक्ती मोबाईल शिवाय जीवन जगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याचे सिम कार्ड एक महत्वाचा नियम बदलला आहे, ते आवश्यक जाणून घ्या, अन्यथा तुमचा मोबाईल सिम कार्ड ब्लॉक होते. तुमच्याकडे मोबाईल वापरत असेल तर तुम्ही दोन वर्षापूर्वी खरेदी केलेले कार्ड बंद होऊ शकते आणि हा महत्वाचा निर्णय आहे. मोबाईल संदर्भात टेलिफोन रेग्युलेटरी अथॉरिटी मार्फत नियमात खूप बदल केले आणि यात महत्वाचे बदल आहे. जर तुमचा मोबाईल टेलिमार्केटिंग करत असेल आणि कुठल्याही वस्तू किंवा गोष्टी विकत घेण्याच्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दोन वर्षासाठी बंद होऊ शकतो. विशेष करून अनेक कंपन्यांद्वारे मोबाईलची विक्री होते. मोबाईल वर तुम्हाला कॉल येतात, इन्शुरन्स या पर्सनल लोन संदर्भात या ठिकाणी कॉल येतात, असे मोबाईल बंद करण्यात येईल का आणि त्यामुळे नक्कीच याची काळजी घेणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलच्या वर कॉल येत असेल तर नव्वद झिरो नऊ एकोणीस झिरो नऊ या नंबरवर कॉल करणे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.